नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे दोन हजार पंचवीस नगर परिषद निवडणुका नवापूर. आपल्या नवापूरमध्ये प्रभाग क्रमांक अकरा क चे अधिकृत उमेदवार आहे सौभाग्यवती मनीषा पुन्या मावची यांना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भरतभाऊ गावित यांच्या नेतृत्वाने उमेदवारी जाहीर झाली आहे. काळ बदलतो, विचार बदलतात, पण माणुसकीचा धागा कायम असतो. नवी पहाट, नवी दिशा, नवा दिवस, नवीन पालवी, नवीन किरणे, नवीन प्रकाश, नवीन विचार, नवीन आचरण. सोबत तुमच्या आमच्या अमूल्य मतांचा योग्य उपयोग करूयात. सामान्यातला सामान्यच जनतेची प्रगती करूयात. नव्याने एक सुरुवात करूयात. सगळंच कायापालट होणार. एकदाच आपल्यातला आपला सामान्य सर्वांमध्ये मिसळणाऱ्या सौभाग्यवती मनीषा पुन्या मावची यांना प्रचंड मतांनी पसंतीक्रम देऊन विजयी भवचा पाठिंबा द्यावा. भरून आले आभाळ हळूवार बाजूला सारूयात आणि नवीन पावलांवर नव्याने चालूयात. विकासाच्या प्रवाहात आपण सर्वांनी मिळून प्रगतीच्या पथावर आपण पण जाऊयात. सौभाग्यवती मनीषा पुन्या मावची यांचे चिन्ह आहे घड्याळ. घड्याळाला प्रचंड मतांनी विजयी करा. घड्याळ तुमचा कायापालट करणार. वेळ ही खूप महत्त्वाची आहे. योग्य तोच वापर करा. विचार करा पक्का आणि घड्याळाला द्या आपले मत. सौभाग्यवती मनीषा पुण्या मावची यांना प्रचंड मतांनी विजयी करा. प्रभाग क्रमांक अकरा क च्या रहिवासांना माझं नम्र निवेदन. S K news Navapur. नमस्कार.